Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
Milagres high school येथे ख्रिसमस निमित्त मध्यरात्री हजारो ख्रिस्ती बांधवांच्या उपस्थितीत प्रार्थना करण्यात आली. राज्याचे माजी शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर देखील या प्रार्थनेस उपस्थित होते. यावेळी नाताळ व नववर्षाच्या शुभेच्छा त्यांनी खास कोकणी भाषेतून ख्रिस्ती बांधवांना दिल्या. तसंच ऐतिहासिक चर्च ठिकाणी नव्यानं उभारत असलेल्या चर्चसाठी 10 लाख रुपयांची देणगी जाहीर केली. दरम्यान सलग चौथ्यांदा विधानसभेत निवडून येण्याचा विक्रम करणाऱ्या आमदार केसरकर यांचा कॅथॉलिक समाजाकडून सन्मान करण्यात आला.
आपलेच खोशयेन कश्ट मरण सोसूंक वेचे आदीं तेच परी जेवण जातो तातली पातकाचें भोगसणें मेळच्या तुमचे पासत आनी सोमे ताचो गूण परगटुया. बापा जेजूच्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.